सोमवार अकरा ऑगस्टला राजधानी दिल्लीतलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांवरून विरोधक आक्रमक झाले. विरोधी पक्षांनी सोमवारी संसदेबाहेर जोरदार आंदोलन केलं. त्यानंतर विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे कूच केलं. या दरम्यान त्यांना रस्त्यातच रोखण्यात आलं. पोलिसांनी राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्यासह अनेक नेत्यांना ताब्यात घेतलं. यामुळं दिवसभर संसदेतलं वातावरण चांगलंच गरम राहिलं. आता या सगळ्याला सुरुवात झाली ती राहुल गांधी यांनी सात ऑगस्टला घेतलेल्या पत्रकार परिषदेपासून. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर अनेक गंभीर आरोप केले. आरोपांसोबतच त्यांनी अनेक पुरावे सुद्धा सादर केले. यामुळं आता आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला सुरुवात झाली आहे. राहुल गांधी यांच्या आरोपांचा परिणाम म्हणजे आता देशभरात एक नवं नरेटिव्ह तयार होत असल्याचं दिसून येतंय, जे नरेटिव्ह स्वतः राहुल गांधी सेट करताना दिसतंय. येणाऱ्या काळात हेच नरेटिव्ह भाजपला जड जाणार अशा चर्चा आता सुरू झाल्या. निवडणूक आयोगावरच्या आरोपांवरून राहुल गांधी कोणतं नरेटिव्ह सेट करतायत, येणाऱ्या काळात हे भाजपला कसं अडचणीचं ठरू शकतं, या सगळ्यामुळं राहुल गांधी यांची इमेज कशी बदलत चालली आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. राहुल गांधी हे गेल्या अनेक दिवसांपासून निवडणूक आयोगावर आरोप करत होते. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यावर राहुल गांधी यांनी आपले आरोप तीव्र केले. राहुल गांधींकडे या आरोपांना पाठबळ देणारे पुरावे मागितले जात होते. सात ऑगस्टच्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे पुरावे सुद्धा दाखवले. त्यामुळं आता निवडणूक आयोगावर पहिल्यांदाच गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. राहुल गांधींच्या आरोपांमुळे भाजपही बॅकफुटला जात असल्याचं चित्र आहे. आता या आरोपांद्वारे राहुल गांधी सेट करत असलेलं नरेटिव्ह भाजपला कसं अडचणीचं ठरू शकतं ते आपण बघूयात. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर थेट निवडणूक चोरल्याचाच आरोप केला. त्यांनी बँगलोर सेंट्रल मतदारसंघाचं उदाहरण देत आयोगावर आरोप केले. राहुल गांधी याआधी ईव्हीएमवरचे आरोप सिद्ध करण्यात अपयशी ठरले होते, पण यावेळी मात्र त्यांना यश मिळत असल्याचं दिसतंय. राहुल गांधी यांनी यावेळी थेट निवडणूक ओळखपत्र दाखवत वोट चोरी होत असल्याचं सांगितलं. भाजप आणि निवडणूक आयोग मिळून हे सगळं करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. राहुल गांधी यांच्या या आरोपांवर निवडणूक आयोगाकडून उत्तर येण्याआधी भाजपकडूनच उत्तर यायला सुरुवात झाली. पण ह्यामुळे झालं काय, तर निवडणूक आयोगावर आरोप केला तर त्याचं उत्तर भाजप देतोय, म्हणजेच आयोग आणि भाजप एकत्र आहेत असा मेसेज जनतेत जाऊ लागलाय. देशात मोदी सरकार सत्तेत आल्यापासून विरोधी पक्षानं सरकारवर वारंवार हुकुमशाहीचे आरोप केलेत. सरकार संविधानावर हल्ला करतंय, विरोधकांचा आवाज दाबतंय असं विरोधी पक्षांकडून सातत्यानं बोललं जातं. यंत्रणांना हाताशी धरून भाजप आपला फायदा करून घेत असल्याचे आरोपही केले गेले. आता राहुल गांधींनी थेट निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांमुळे याला आणखीनच बळ मिळालंय. लोकशाहीत पारदर्शक निवडणुका या सगळ्यात महत्त्वाच्या असतात, पण आता भाजप सरकार निवडणूक आयोगाला हाताशी धरून देशातल्या निवडणुका प्रभावित करतंय. यामुळं देशात लोकशाही नसून हुकुमशाही राबवली जाते असं नरेटिव्ह बिल्ड करण्यात राहुल गांधींना यश येताना दिसतंय. राहुल गांधींचं हे नरेटिव्ह येणाऱ्या काळात भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं असं आता बोललं जात आहे. यातला दुसरा मुद्दा म्हणजे विरोधकांच्या ताकदीचा. अकरा ऑगस्टला संसदेबाहेर विरोधकांचं जोरदार आंदोलन झालं. या आंदोलनाची खास गोष्ट म्हणजे हे आंदोलन फक्त राहुल गांधी किंवा काँग्रेसचं नव्हतं, तर यात सगळ्या विरोधकांनी सहभाग घेतला होता. या आंदोलनात पंचवीस पक्षांचे तीनशेहून अधिक खासदार सहभागी झाल्याचं सांगितलं गेलं. यामध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी आणि ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेससारख्या प्रमुख पक्षांचा समावेश होता. आंदोलनात मल्लिकार्जुन खरगेंसोबत स्वतः शरद पवार उपस्थित होते, तर अखिलेश यादव यांनी तर चक्क बॅरिकेडवरून उडी मारली. यावेळी तृणमूलचे खासदारही प्रचंड आक्रमक झाले होते. एकूणच काय तर राहुल गांधींच्या आरोपांनंतर आता इतर नेतेही या मुद्द्यावरून आक्रमक झाले. दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून देशात प्रबळ विरोधी पक्षच नसल्याचं चित्र होतं. सर्जिकल स्ट्राईकचा मुद्दा असो किंवा राफेल विमानांचा मुद्दा, अनेक वेळा विरोधी पक्षांमध्ये फूट पडल्याचं दिसून आलंय. पण यावेळी मात्र तसं झालेलं नाही. राहुल गांधींनी आरोप केल्यानंतर निवडणूक आयोगाविरोधात सर्वच विरोधी पक्ष एकवटलेत. मुख्य म्हणजे खुद्द राहुल गांधी या सर्वांचे लीडर म्हणून समोर येत आहेत. गेल्या दहा वर्षात काँग्रेसकडून अनेक वेळा राहुल गांधींना विरोधी पक्षांचा नेता म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांना यात फारसं यश येत नव्हतं. यावेळी मात्र तसं होताना दिसतंय. भाजपविरोधात पहिल्यांदाच राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधी पक्ष एकत्र येत आहेत. विरोधकांच्या या एकीचं नरेटिव्ह येणाऱ्या काळात भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं अशी शक्यता आहे. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे निवडणुकांवरच्या परिणामांचा. गेल्या काही काळापासून राहुल गांधी सतत निवडणूक आयोगावरच आरोप करतायत. हे आरोप येणाऱ्या काळात भाजपसाठी जड जाऊ शकतात. या वर्षाच्या शेवटी बिहारसारख्या महत्त्वाच्या राज्यामध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे, पण राहुल गांधी सातत्यानं निवडणूक आयोग आणि भाजप यांच्यात संबंध असल्याचं दाखवून भाजपसाठी अडचण निर्माण करतायत. राहुल गांधी यांच्या आरोपांचा मुख्य रोख हा आयोग भाजपला कशी मदत करतो याकडे आहे. यामुळं मतदारांमध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. जर राहुल गांधी अशा प्रकारे पुराव्यांनिशी आरोप करत राहिले तर मतदारांमध्ये सुद्धा शंका उपस्थित होऊ शकते. त्यामुळं भाजपनं निवडणूक जिंकली तरी त्यावर शंका घेणं विरोधी पक्षांसाठी सोपं होणार आहे. बिहारमध्ये आधीच एस I आरच्या मुद्द्यावरून राजकारण तापलंय. निवडणूक आयोगाकडून राबवल्या जात असलेल्या या मोहिमेला विरोधी पक्षांचा जोरदार विरोध आहे.
जर आगामी निवडणूक या मुद्द्यावर लढली गेली आणि राहुल गांधींचे निवडणूक आयोगावरचे आरोप असेच कायम राहिले तर या मुद्द्यावरून बिहारमध्ये विरोधी पक्षांना जनमतही मिळू शकतं. त्यामुळं निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा हे भाजपला परवडणारं नाही. त्यामुळंच भविष्यात हे भाजपसाठी जड जाऊ शकतं असं सांगितलं जातं. चौथा मुद्दा म्हणजे संस्था ताब्यात घेण्याचं कार्पेट नरेटिव्ह सेट करणं. आता सरकारच्या धोरणांवर, पॉलिसीजवर टीका करणं हेच विरोधकांचं काम आहे. पण राहुल गांधी फक्त सरकारच्या धोरणांनाच विरोध करतायत असं नाही, तर सत्ताधाऱ्यांसाठी यंत्रणा कशा कामाला लागल्यात हे पुराव्यांसकट सिद्ध करतायत. ह्याचा परिणाम फक्त तात्पुरता नाही तर लॉंग टर्मसाठी दिसून येऊ शकतो. कारण केंद्रीय निवडणूक आयोगाकडून लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातात, तर राज्य निवडणूक आयोगांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातात. त्यामुळं जर केंद्रीय निवडणूक आयोगच निवडणुकीच्या प्रक्रियेत घोटाळा करू शकतो हे सिद्ध करण्यात राहुल गांधी यशस्वी झाले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही हा मुद्दा गाजू शकतो. येत्या काळात महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं तिथंही या मुद्द्यावरून भाजपला अडचणीत आणणं विरोधकांना सोपं होऊ शकतं. यामुळंच निवडणुकांमधल्या वोट चोरीचं कार्पेट नरेटिव्ह सेट झाल्यानं त्याला टॅकल करणं भाजपसाठी अवघड होऊ शकतं. या सगळ्याचा पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोदी वर्सेस राहुल गांधी या नरेटिव्हचा. ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरून नुकतीच संसदेत चर्चा झाली. या चर्चेदरम्यान राहुल गांधी यांचं पूर्वीपेक्षा वेगळं रूप पाहायला मिळालं. राहुल गांधी यांनी भारत पाकिस्तान यांच्यातल्या सीज फायरच्या मुद्द्यावरून थेट पंतप्रधान मोदींना चॅलेंज केलं. हे सीज फायर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं नाही, हे मोदींनी त्यांचं नाव घेऊन सांगावं असं आव्हान राहुल गांधी यांनी दिलं. पण मोदींनी आपल्या भाषणात ट्रम्प यांचा एकदाही उल्लेख केला नाही. यावरून राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा मोदींवर निशाणा साधला. मोदींमध्ये ट्रम्प यांचं नाव घेण्याची हिंमत नाही असं राहुल गांधी म्हणाले. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी हा सामना चांगलाच रंगला. आता मोदींना थेट आव्हान देऊन बोलणारा नेता अशी राहुल गांधी यांची इमेज बनायला सुरुवात झाली आहे. इतके वर्ष मोदी वर्सेस राहुल असा सामना झाला तर तो भाजपसाठीच फायद्याचा ठरतो असं दिसून येत होतं. राहुल गांधी थेट मोदींना चॅलेंज करू शकत नाहीत असं नरेटिव्ह भाजपकडून उभं केलं जात होतं. पण या अधिवेशनात पहिल्यांदाच राहुल गांधी यांनी या नरेटिव्हला धक्का दिला. आपण फक्त मोदींना चॅलेंजच करत नाही तर त्यांना मातही देऊ शकतो असं वातावरण निर्माण करण्यात राहुल गांधी यशस्वी झाल्याचं बोललं गेलं. म्हणजेच मोदी वर्सेस राहुल गांधी सामना फिरल्याचं चित्र आता निर्माण होत आहे. हे चित्र जर असंच राहिलं तर भविष्यात भाजपसाठी हे जड जाणार एवढं मात्र नक्की. एकूणच काय तर राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर पुराव्यांनिशी आरोप करून आयोगाची कोंडी केली आहे. इतके वर्ष सत्ताधारी भाजपकडून राजकारणाचा टोन सेट केला जात होता, पण यावेळी यात राहुल गांधींनी लीड घेतली आहे. आता राहुल गांधी यांचा हा नवा अवतार भाजपला किती जड जाईल हे येणारा काळच सांगू शकेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं?
राहुल गांधींचं नरेटिव्ह भाजपला अडचणीचं ठरू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.